नमस्कार मित्रांनो, मी गणेश वनकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पंच्याहत्तर हजार सरकारी नोकरीची घोषणा जी आहे तर ते आता खुद्द मुख्यमंत्री महोदयानेच केलेली आहे. परंतु त्यांनी एक प्रक्रिया सांगितलेली आहे, जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत मेगा भरती जी आहे तर ते शक्य होणार नाही. नेमकं याच्यात अडचण काय आहे, लवकरच पदभरती येणार आहे का, तर याच्याबाबतची संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेणार आहोत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावा. बघा, राज्यात रिक्त पदांसाठी लवकरच होणार मेगा भरती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर्व विभागांना दीडशे दिवसांच्या उद्दिष्टांचा कार्यक्रम त्यांनी जो आहे तर तो दिलेला आहे. ऍक्च्युली याच्यात जे आहे ना तर ते सरकारने खूप मोठ्या प्रमाणावर जे आहेत तर ते घोषणा केलेल्या आहेत. बघा, पहिलं पाहूया, राज्य शासनाने सर्व विभागांना दीडशे दिवसांच्या उद्दिष्टांचा कार्यक्रम दिलेला आहे. म्हणजे दीडशे दिवसात त्यांना एक काहीतरी योजना दिलेली आहे, त्या योजनेप्रमाणे त्यांना जायचंय. या कार्यक्रमाअंतर्गत आकृतीबंध, नियुक्ती नियम ज्याला रिक्रुटमेंट रूल्स म्हणतात सुधारित करणे, अनुकंपा तत्वावरील भरती शंभर टक्के करणे आदी उद्दिष्ट देण्यात आलेली आहेत. म्हणजे त्यांनी एक महत्वाचं उद्दिष्ट काय ठेवलेलं आहे की प्रत्येक विभागाला जर जागा काढायची असेल तर त्याला आकृतीबंध तयार करावा लागेल. म्हणजे किती लोकांची गरज आहे, किती लोकांची नाही आहे, किती लोक रिक्त पद आहेत, बिंदू नियमावली तयार करावं लागेल. तसेच ज्या ठिकाणी आकृतीबंध तयार करताना प्रॉब्लेम येत आहेत ती त्या ठिकाणी जे नियुक्ती नियम आहेत ज्याला म्हणतात सेवा प्रवेश नियम किंवा रिक्रुटमेंट रूल्स, तर त्यांच्यामध्ये पण बदल करावे लागणार आहेत. खूप सारे त्यांनी भाषणात पण सांगितलं की काही एकोणीसशे चौऱ्याऐंशी एकोणीसशे ऐंशीचे आहेत, तर त्यावेळी ए आय तंत्रज्ञान नव्हतं, त्यावेळी काही तंत्रज्ञानाच्या गोष्टी नव्हत्या, त्यावेळी सायबरच्या गोष्टी नव्हत्या. तर अशा खूप काही गोष्टी त्यांनी सांगितलं. त्यांनी कालच्या भाषणात पण त्यांनी सांगितलं की याच्यात बदल करावा लागणार आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की दोन हजार एकवीस पर्यंत ते नियम जे आहेत तर ते अपडेट करावे, दोन हजार एकवीस पर्यंत त्यांना अपडेशनचं आणावं. जोपर्यंत ते अपडेट होत नाही, त्यांचं कामाचं स्वरूप अपडेट होत नाही, तोपर्यंत आकृतीबंध तयार करायला जो आहे तर तो वेळ लागू शकतो. आणि हा सगळा कार्यक्रम त्यांना दीडशे दिवस जो आहे तर तो करायचा आहे. आणि या उद्दिष्ट पूर्तीनंतर रिक्त पदांची निश्चित माहिती समोर आल्यावर या रिक्त पदांसाठी राज्य शासन मेगा भरती करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की आम्हाला करायचंय, परंतु त्यांनी पुढे हे पण सांगितलं की हे काय होतं, हे कोर्टात चॅलेंज होतं की जर आपण अशा पद्धतीने नियमानुसार भरती नाही केली तर कोणीतरी येतं कोर्टात चॅलेंज करतो, कोर्ट म्हणतो तुम्ही ह्या नियम अशा पद्धतीने कसे भरले, एवढे लोक का भरतायत, तर अशा पद्धतीने प्रश्न सरकारला विचारले जातात. म्हणून सरकारने ठरवलं की आपण या पद्धतीने जे आहे तर ते जाऊया. आगामी काळात जे आहे एमपीएससी मार्फत खूप मोठ्या प्रमाणावर ग्रुप बी आणि सी ची एक मोठी भरती जी आहे तर ती येणार आहे. जुलै महिन्यात त्याची जाहिरात पण येणार आहे.
नोव्हेंबर महिन्यात याच्या परीक्षा ज्या आहेत तर त्या होणार आहे. याच्यासाठी पूर्व आणि मुख्यची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी संपूर्णपणे लाईव्ह स्वरूपाची बॅच आपण जे आहे तर ते लॉन्च करत आहोत. याच्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात एक्सपर्ट फॅकल्टीजद्वारे तुम्हाला शिकवलं जाणार आहे. Notes, P D F, test series सगळ्या काही तुम्हाला भेटणार आहे. फक्त हा कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्ही आपलं इग्नाइट अकॅडमी हे जे ऍप्लिकेशन आहे ते डाउनलोड करावं. तसेच हा दिलेला नंबर आहे, यांना देखील तुम्ही तुमच्या शंका विचारू शकतात. ज्यांना फक्त पूर्वची बॅच पाहिजे असेल तर ती पूर्वची करू शकतात. मेन्सची बॅच आणि हे दोन्ही इंटिग्रेटेड बॅच जे आहेत तर ते आपल्या ऍप्लिकेशनवर अवेलेबल आहेत, तर ते करू शकतात. आणि तुम्हाला भविष्यात येणाऱ्या इग्नाइट अकॅडमीच्या कुठल्याही कोर्सेसवर जर आणखी थोडा डिस्काउंट पाहिजे असेल तर त्याच्यासाठी एक कोड आत्ताच लक्षात ठेवा, तो म्हणजे G M ten. G M ten या कोडवरून तुम्ही कुठलाही कोर्स जर परचेस केला तर तुम्हाला फ्लॅट टेन पर्सेंट पर्यंत ऑफ जो आहे तर तो मिळू शकतो. बघा, अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांच्या भरतीबाबत सदस्य भीमराव केराम यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली. या सूचनेच्या चर्चेदरम्यान सदस्य डॉक्टर नितीन राऊत, नाना पटोले, भास्कर जाधव, सुरेश धस यांनी उपप्रश्न निर्माण केले. देवेंद्र फडणवीस म्हणाले की आगामी काळात शासनाने पंच्याहत्तर हजार पदभरतीचा कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार एक लाखांपेक्षा जास्त पदांची भरती करण्यात आली. शासन पदभरतीबाबत कुठेही मागे पुढे पाहणार नाही. राज्यात अनुसूचित जमाती प्रवर्गातील सहा हजार आठशे सात पदांवर जात वैधता प्रमाणपत्र सादर न करू शकलेले कार्यरत आहे, मात्र त्यांना वीस वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. अशा पदांबाबत शासनाने मानवतापूर्ण दृष्टीने विचार करत ही पद संख्या अधिसंख्य केली आहे आणि या पदावर कार्यरत असलेल्यांना बढती मिळणार नाही, पण शासन त्यांना पदावरून कमीही करणार नाही. मेन जो एस टी प्रवर्गाचा जो मुद्दा होता तो आपण पुढे यांनी ट्विटमध्ये पण सांगितलेलं बघा. नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जमातींची बिंदू नियमावलीतील सर्व पदे भरणार, यासोबतच नवीन आकृतीबंध भरतीचे नियम दीडशे दिवसातच पूर्ण करून तात्काळ विशेष भरती मोहीम राबवणार. एस टी प्रवर्गाचा प्रॉब्लेम काय झालाय बघा, तिथं पण त्यांनी सांगितलं की जे सहा हजार प्लस काही लोक आहेत की जे नॉन एस टी होते, म्हणजे आदिवासी नव्हते, ते खरे आदिवासी नव्हते, त्यांनी त्यावेळी वेगळं प्रमाणपत्र सादर केलं होतं, ते नंतर रिजेक्ट झालं. परंतु त्यांची जी सर्व्हिस आहे ना तर तिला वीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, म्हणून त्यांना आपण नोकरीवरून काढू शकत नाही, त्यांना कमी करू शकत नाही, फक्त त्यांना येत्या काळात परमिशन भेटू शकत नाही. मग आता या ज्या पदांवर आलेले आहेत, मग या पदांवर काय करायचं? मग यांचं काय म्हणणं आहे की ही पद आम्ही अधिसंख्य ठरवलेली होती, म्हणजे एक्स्ट्राची, आणि ही पद स्पेशल एस टी कॅटेगरीसाठी आम्ही एक स्पेशल भरती राबवणार आहोत. खूप दिवसांपासून एस टी प्रवर्गाची मागणी होती की जे अधिसंख्य पद होती आमची ती तर तुम्ही भरली, पण आमच्या वाट्याचं काय, तर त्यांच्या वाट्याचं सरकारने आता जे आहे तर ती घोषणा केलेली आहे. खूप दिवसापासून त्यांची मागणी प्रलंबित आहे, शासनाने त्याच्यावर पण जो आहे तर तो योग्य असा विचार करावा, कारण की त्यांच्या हक्काच्या जागा ज्या आहेत तर ते दुसऱ्यांनी घेतलेल्या आहेत, त्यांच्या मनात ती भावना निर्माणच होणार आहे.
बघा, राज्यात पुन्हा महाभरती, महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. बघा, त्यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये पण अशाच पद्धतीने अठरा एकोणावीस मध्ये पण अशाच पद्धतीने घोषणा केली आणि महापोर्टलच्या माध्यमातून भरलं होतं. मागच्या वेळी पण दोन हजार तेवीस मध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पदभरती केली आणि आता दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये हा त्यांचा मानस आहे की मोठ्या प्रमाणावर पदभरती जी आहे तर ते त्यांना करायची आहे. म्हणून आगामी काळात जर तुम्ही तयारी करत असाल स्पर्धा परीक्षांसाठी तर तुमची योग्य अशी निवड असली पाहिजे. दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा भरती झाली होती त्यावेळी इग्नाइट अकॅडमीने सर्वात जास्त अधिकाऱ्यांची निवड करून देण्याचं काम केलं होतं. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मागच्या वेळीच आपण जे आहे ते तलाठीला सगळ्यात जास्त सिलेक्शन दिले होते. त्याच्यानंतर शिक्षक भरती, टेट याच्यामध्ये जबरदस्त खूप मोठ्या प्रमाणावर कामगिरी आपण इथं केलेली आहे. आरटीओ एमव्हीआय असेल तर तिथं आपण खूप मोठ्या प्रमाणावर अधिकारी घडवलेले, एमपीएससी मार्फत झालेल्या परीक्षांमधून मोठ्या प्रमाणावर अधिकारी घडवलेले आहेत. म्हणजे आतापर्यंत आपण जेव्हाही मेगा भरती आलेली त्या मेगा भरतीमध्ये पुन्हा अधिकारी होण्याचा जो राजमार्ग आहे तर तो इग्नाइट अकॅडमी कडूनच जातो. म्हणून भविष्यात जर तुम्हाला वाटतं की तुम्हाला योग्य मार्गदर्शन पाहिजे आणि ज्या पद्धतीने एवढे सगळे मुलं सिलेक्ट झाले आणि तुम्हालाही वाटतं माझं नाव यावं आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल ना तर त्याच्यासाठी नक्की तुम्ही आपले ऍप्लिकेशन डाउनलोड करून आपल्या बॅचेस सोबत जोडले जाऊ शकता. तसेच मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी काही फ्री सिरीज पण युट्यूबवर घेऊन येत असतो. जसं आता आपण एक स्टेट बोर्ड सिरीज आणली आहे. ती स्टेट बोर्ड सिरीज काय फक्त एका परीक्षेसाठी नाही आहे, तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा त्याच्यासाठी ती स्टेट बोर्ड सिरीज जी आहे ना तर ती कामात येणार आहे. म्हणून ही स्टेट बोर्ड सिरीजला तुम्ही जॉईन करू शकता. आपण विविध परीक्षांची पीवायक्यू सिरीज चालवत असतो, तसेच खूप सारे यांचे रिव्हिजन सिरीज आपले चालत असतात, तर यांना देखील तुम्ही जॉईन करू शकता. यांच्यासाठी कुठलेही शुल्क तुम्हाला भरायचं नाही आहे. दररोज सकाळी आपले एक चालू घडामोडींची एक सेशन चालतो, खूप दिवसापासून चालू आहे, त्याच्या माध्यमातून मुलांना बऱ्यापैकी फायदा होतो. या सगळ्या फ्री सिरीजचाही तुम्ही जो आहे तो, तो लाभ घेत चला. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहिती नसतं, म्हणून तुमचे कोणी मित्र असतील, नातेवाईक असतील, त्यांना या गोष्टी सांगत चला, त्यांचं देखील जे आहे तर ते कल्याण होऊ शकतं. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर आगामी काळात लवकरच एक मेगा भरती होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही जे आहे तर ते तयार असलंच पाहिजे. इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर सगळ्या बॅचेस आपल्या अवेलेबल आहेत, तर तुम्ही बॅचेस परचेस करू शकतात आणि याच्यासाठी नक्की तुम्ही जी एम टेन हा कोड यूज करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.